अलिबागमध्ये किहीम बीच फेस्टिव्हलची धूम. किहीम बीच फेस्टिव्हलमधून कोकण संस्कृतीला चालना. फेस्टिव्हलचे उद्घाटन किहीम बीच आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते. कोकणात अनेक फेस्टिव्हल भरवले जातात. या फेस्टिव्हलमधून कोकणची संस्कृती उलगडली जाते. अलिबागमध्ये सध्या अनेक समुद्र किनाऱ्यावर फेस्टिव्हलची सुरू असलेली धूम पाहायला मिळते. या फेस्टिव्हलमध्ये अलिबागसह कोकणातील इतर सांस्कृतिक आणि लोककलेचं मनोरंजन होताना पाहायला मिळतंय. सध्या सुरू असलेल्या किहीम बीच फेस्टिव्हलला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी सुद्धा या फेस्टिव्हलचा आनंद लुटला. पर्यटनाला चालना देण्यासाठी फेस्टिव्हल भरवले जात असून यामधून स्थानिकांना आपल्या कोकण खाद्य संस्कृतीचा देखील उलगडा करण्यास संधी मिळते.